नमस्कार. अंड्याचे नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ग्रेव्ही बुर्जी खाऊन बघा. अतिशय चविष्ट ही ग्रेव्ही बुर्जी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही अंडा बुर्जी तयार होते. तर ही बुर्जी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. एका बाउलमध्ये आपण 2 अंडी फोडून घेणार आहोत. इथे मी 2 अंड्याची ही बुर्जी बनवणार आहे. तर इथे आपण 2 अंडी फोडून घेतलेली आहेत. अंडी फोडून झाल्यानंतर इथे आपण आता अंडी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता अंडी मिक्स करून झालेली आहेत आणि आपण आता इथे मसाल्यांचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे आपण आता पाव चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने मसाल्याचा वापर करून ही भुर्जी बनवून बघा. तर इथे आपण आता आलं लसूण पेस्ट व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ, 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. 2 चिमूटभर हळद. मीठ आणि हळद व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. पाव चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर हिरव्या मिरचीसुद्धा तिखट मिरचीचा वापर करू शकता. तर इथे आपण आता लाल तिखट व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. सर्व मसाले मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण आता फोडणी करून घेणार आहोत. अंड्याचे नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. इथे आपल्याला अंड्याची पोळी बनवून घ्यायची नाही आहे. अंड्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला अंड्याची पोळी अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घेणार आहोत. अंड्याची पोळी इथे पाहू शकता साधारण ओलसर आहे, तर ओलसर असताना अशा पद्धतीने छोटे मोठे असे तुकडे करून घ्यायचे आहे. कढई गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने अंड्याची पोळी तयार होते. त्याच वेळेला आपल्याला अशा पद्धतीने अंड्याची पोळी ओलसर असताना असे तुकडे करून घ्यायचे आहे. अंड्याच्या मिश्रणाचे असे छोटे मोठे असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे अंड्याचे तुकडे आपण आता डिशमध्ये काढून झालेले आहेत. इथे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अंड्याची पोळी म्हणजे ऑमलेट बनवून घेऊ शकता. ऑमलेट तुम्ही चपातीबरोबर, ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण आता त्याच कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे आपण आता कांदा परतवून होईपर्यंत आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे.
तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कांदा परतवून होईपर्यंत आपल्याला टोमॅटो छान बारीक करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर न करता मिक्सरला टोमॅटो आपण बारीक करून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक होईपर्यंत इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे. तर इथे आता कांदा साधारण परतवून झाल्यानंतर इथे आपण 2 हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या. कांदा आणि मिरची आपण आता परतवून घेणार आहोत. इथे आता कांदा आणि मिरची परतवून झालेली आहे. इथे आपण आता पाव चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता कांदा आणि मिरचीमध्ये आलं लसूण पेस्ट आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. एकाच मिनिटभर आपल्याला आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे आणि आता आपण इथे टोमॅटो आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला, तो आपण आता इथे वापरणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो कांद्यामध्ये परतवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो पण परतवून झालेला आहे. साधारण तेल सुटलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर इथे अगदी कमी पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपल्याला पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे, म्हणून आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो आपण परतवून घेणार आहोत. साधारण तेल सुटेपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. इथे पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा मटन मसाला, अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. 1 चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता स्लो गॅसवर सर्व मसाले आपण परतवून घेणार आहोत. 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. सर्व मसाले आपण आता स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपल्याला ही भुर्जी एकदम सुकी बनवायची नाही आहे, तर साधारण ओलसर बनवायची आहे. त्याच्यामुळे आपण इथे अर्धी वाटीवर पाण्याचा वापर करणार आहोत. म्हणजे कांदा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि ग्रेव्ही छान तयार होते. साधारण आपल्याला इथे रस्सेदार अशी ही भुर्जी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण आता मसाला छान परतवून झालेला आहे. इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून छान एक वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे मसाला छान तयार होईल. तर इथे आता 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि इथे झाकण काढून इथे पाहू शकता मसाला छान आपला तयार झालेला आहे. तर हा मसाला आपण आता एकदा ढवळून घेणार आहोत.
अचानक कोण पाहुणे आले किंवा नेहमीच्या त्याच त्या अंड्याच्या रेसिपी बनवून जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता मसाला छान आपला ढवळून झालेला आहे आणि इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. इथे आता मिठाचा वापर करताना लक्षात ठेवा, आपण अंड्याच्या मिश्रणामध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, तर इथे चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता मसाला ढवळून झाल्यानंतर अंड्याचे आपण छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भुर्जी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही अंड्याची भुर्जी बनवून बघा. तर इथे आपण आता अंड्याचे जे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत ते मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर ह्या भुर्जीमध्ये थोडासा रस्सा हवा असेल तर इथे तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. इथे साधारण आपल्याला ही भुर्जी आता सुकवून घ्यायची आहे. इथे मी पाण्याचा वापर न करता इथे आपण आता झाकण ठेवणार आहोत. भुर्जी आपण इथे आता ढवळून झालेली आहे आणि आता आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण स्लो गॅसवर एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून इथे पाहू शकता छान अशी मस्त चमचमीत अशी अंडा भुर्जी तयार करून झालेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि भुर्जी एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. भुर्जी ढवळून झालेली आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भुर्जी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.